आषाढी एकादशी 2024 कधी आहे? आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सर्वच पंढरपूरला जाऊ शकत नाही. मग अशावेळी आपल्यालाही विठ्ठल रुक्मिणीची सेवा करायची असते. मग घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये आपण विठ्ठल रुक्मिणींची पूजा कशी मांडू शकतो? विठ्ठल रुक्मिणींची पूजा मांडण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या साहित्याची गरज आहे? त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीची पूजा कशी मांडावी की जेणेकरून विठ्ठल रुक्मिणींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील, आपण ज्याही संकटात, दुःखात, अडचणीत असेल ते दूर होऊन आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी आपण घरी कोणत्या कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे विठ्ठल रुक्मिणींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, तर हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आषाढी एकादशी 17 जुलै 2024 वार बुधवार रोजी आहे. या दिवशी सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. सूर्यदेवतेची पूजा करण्यासाठी तुम्ही एका तांब्याच्या पात्रामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता टाका, लाल कलरचं फूल टाका आणि त्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्या. सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना ते पाणी आपल्या पायावर पडणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि सूर्यदेवांना अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यानंतर त्यांना नमस्कार करा. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करताना तुम्ही तुळशी मातेला एक तांब्याभर पाणी अर्पण करा, हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करा, दिवा लावा, अगरबत्ती लावा. तुळशी मातेच्या कडेने तुम्ही 7 वेळा प्रदक्षिणा घाला. या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आणि तुळशी मातेला नमस्कार करा. आता आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला तुळशी मातेची जी काही तुळशीपत्र आहे ते आपल्याला लागणार आहेत, कारण विठ्ठल रुक्मिणींना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे आणि ते आपल्याला त्यांच्या पूजेसाठी लागणार आहे. तर तुम्ही तुळशी मातेला विधिवत पद्धतीने तुळशी मातेची पूजा करून तिच्याकडे प्रार्थना करा की मी विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेसाठी तुझी पानं तोडतीये, तुझ्या मंजिरी तोडतीये, तर त्याबद्दल मला क्षमा कर आणि मग तुम्ही त्या मंजिरी ती पानं तोडू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचा मेन दरवाजा जो आहे त्या ठिकाणी उंबऱ्याला हळदीचे लेपन करायचं आहे. आता हळदीचे लेपन कसं करावं याआधी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, पण तरीही थोडक्यात सांगते. तुम्ही एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर अष्टगंध घ्या, त्यामध्ये गोमूत्र घ्या किंवा मग गंगाजल असेल तर गंगाजल घ्या आणि दोन्हीही तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर शुद्ध पाणी घ्या.
त्याने तुम्हाला हे जे हळदीचा लेप आहे तो तुमच्या उंबऱ्यावरती तुम्हाला हळदीने लेपन करायचं आहे. सर्वात आधी तुम्ही उंबरा स्वच्छ पुसून घ्या, त्यावरती हळदीने लेपन करा. लेपन केल्यानंतर उंबऱ्याच्या दोन्ही साईडला तुम्ही स्वस्तिक, ओम, श्री अशी शुभ चिन्ह काढायचे आहेत. त्याचप्रमाणे उंबऱ्याच्या खालच्या साईडला तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि या रांगोळीची, या शुभचिन्हांची हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. तर उंबऱ्याला हळदी लेपन केल्यामुळे किंवा ही शुभचिन्ह काढल्यामुळे किंवा रांगोळीला आपण हळद कुंकू अक्षता वाहिल्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा संचार होत नाही आणि जी नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये आहे ती निघून जाते. नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. आपल्यालाही खूप प्रसन्न वाटतं आणि वास्तुदेवताही आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे कुठलाही शुभ दिवस असो, शुभ सण असो, तुम्हाला उंबरलेपन हे आवर्जून करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो आणि ती सदैव आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यानंतर तुम्ही उंबऱ्याला दिवा, अगरबत्ती ओवाळा, धूप ओवाळा. त्यानंतर आपल्याला यायचं आहे आपल्या नित्यदेवपूजेकडे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी नित्यदेवपूजा करून घेतलेली आहे. तुम्हाला देवपूजा दाखवली असती पण त्याचा मोठा व्हिडिओ होईल यासाठी मी तुम्हाला दाखवलेली नाहीये. तर या ठिकाणी मी नित्यदेवपूजा करून घेतलेली आहे. आता आपण विठ्ठल रुक्मिणींचा अभिषेक कसा करायचा हे लाईव्ह पाहणार आहोत, तर व्हिडिओ नक्की पहा. या ठिकाणी मी सर्व साहित्य आधी घेतलेलं आहे आणि इथे देवांच्या समोर बसलेले आहे. आपली नित्यदेवपूजा करून झाल्यानंतर एका ताम्हणामध्ये तुम्ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती घेतल्यानंतर तुम्ही त्याला पंचामृतने आणि पाण्याने अभिषेक करू शकता. आता मी या ठिकाणी काय केलेलं आहे, आधी पाण्याने अभिषेक केलेला आहे, नंतर या ठिकाणी मी दुधाने अभिषेक केलेला आहे, दह्याने केलेला आहे, साखरेने केलेला आहे, पाणी आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्याने अभिषेक केलेला आहे आणि परत एकदा पाण्याने अभिषेक केलेला आहे. ज्यावेळी तुम्ही विठ्ठल रुक्मिणींचा अभिषेक करणार आहात त्यावेळी तुम्हाला श्री सूक्त, पुरुष सूक्त याचं पठण करत करत हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि आपण सेपरेट पूजा मांडणार आहोत. तर या ठिकाणी मी एक पाट घेतलेला आहे. हा पाट स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरा, जे पण तुमच्याकडे असेल फक्त ते स्वच्छ असावं. ते वस्त्र या ठिकाणी मी अंथरून घेतलेलं आहे. कुठलंही कार्य करत असताना किंवा कुठलीही सेवा, पूजा, पारायण करत असताना आधी आपण दिवा प्रज्वलित करत असतो, कारण कुठलंही कार्य अग्निदेवतेच्या साक्षीने होतं. तर या ठिकाणी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. नंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्याची पूजा करायची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही थोड्याशा अक्षता ठेवा आणि त्याच्यावरती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापन करा. त्यानंतर तुम्ही विठ्ठल रुक्मिणींच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी छान मोगऱ्याचे हार विठ्ठल रुक्मिणींसाठी केलेले आहेत.
विठ्ठल रुक्मिणीला या दिवशी आवर्जून तुळशीपत्र तुम्हाला हे अर्पण करायचं आहे, कारण ते त्यांना अतिशय प्रिय आहे आणि पूजेतील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तुळशीपत्र. त्यानंतर आपल्याला तुम्हाला जसं शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही पाटावरती छानशी पूजा मांडण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी मी सर्व फुले ठेवलेले आहेत, घंटी ठेवलेले आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर ठेवा, त्यावर तुळशीपत्र ठेवा किंवा मग तुम्ही फळे ठेवली तरीही चालेल किंवा तुम्ही जे पण घरामध्ये नैवेद्य म्हणजे फराळाचं बनवणार आहे ते तुम्ही नैवेद्य म्हणून तिथे ठेवू शकता. एका छोट्या पात्रामध्ये तुम्हाला विठ्ठल रुक्मिणींसाठी पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती आपल्याला लावायचे आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडायची आहे. शेवटी तुम्ही किती पूजा म्हणजे खूप छान मांडताय का किंवा खूप सिंपल पद्धतीने मांडताय का हे देव पाहत नाही. देव तुमची ती पूजा मांडण्यामागे भाव, श्रद्धा, विश्वास हे पाहत असतात. भले तुमच्याकडे खूप काही नसू द्या, आहे त्या सामानामध्ये तुम्ही छोटीशी पूजा मांडा, फक्त ती पूजा मांडताना त्यामागे तुमचा भाव, तुमची श्रद्धा हे निर्मळ असावं. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्या. त्यानंतर तुम्हाला विठ्ठल रुक्मिणींची आरती करायची आहे. तर आषाढी एकादशीच्या या शुभदिनी आपल्याला विठ्ठल रुक्मिणींच्या अनेक सेवाही करायच्या आहेत. या सेवा केल्यामुळे तुमच्या पदरी पुण्यफळ तुम्हाला लाभणार आहे आणि हे पुण्यफळ मिळवण्यासाठी असे विशेष दिवस असतात, त्यामुळे हे दिवस आपल्याला गमावायचे नाहीत. तर आषाढी एकादशी म्हणजे नक्की काय? आपण साजरी तर करतोय पण त्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे का? आषाढी एकादशी म्हणजे काय? या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, आपण कुठल्याही अडचणीत असो ते दूर होतील. त्यासाठी मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्या पद्धतीने तुम्हीही आषाढी एकादशी म्हणजे काय हे जाणून घ्या. आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या आपण विठ्ठल रुक्मिणींच्या सेवा करायच्या आहेत त्या जाणून घ्या. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जो उपवास करणार आहे त्याला कोणते पदार्थ खायचे आहेत, उपवासाचे काय नियम आहेत हेही त्या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घ्या. आपण सर्वजण विठ्ठल रुक्मिणींची आरती करूया. युगे 28 विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवणी कटी, कासे पितांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाया, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाई ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. अगदी अशी साध्या सोप्या पद्धतीने विठ्ठल रुक्मिणींची पूजा तुम्ही मांडा आणि या दिवशी जास्तीत जास्त सेवा नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, कारण या विशेष दिवशी जे काही नामस्मरण, ज्या काही सेवा आपण करतो त्याचं 100% पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्ही हे पुण्य तुमच्या पदरामध्ये पाडून घ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. कमेंटमध्ये जय विठू माऊली नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.